नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर बाळासाहेब चोपडे यांचं तीर्थंकर एज्युकेशन सोसायटीतर्फे सत्कार. दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सांगलीचे प्रख्यात स्त्रीरोगतज्ञ माननीय डॉक्टर बाळासाहेब शामराव चोपडे यांचा त्यांच्या वैद्यकीय क्षेत्रातील सामाजिक कार्याबद्दल विशेष सन्मान प्रशासनाच्या वतीनं करण्यात आला होता. या सन्मानाच्या प्रित्यर्थ तीर्थंकर एज्युकेशन सोसायटीतर्फे विशेष सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. सन एकोणीसशे पंच्याण्णवपासून सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत राष्ट्रीय कुटुंब कल्याण कार्यक्रमांतर्गत डॉक्टर चोपडे यांनी गेली तीस वर्ष सातत्याने सेवा देत आतापर्यंत तब्बल दीड लाखाहून अधिक बिनटाका स्त्री नसबंदी शस्त्रक्रिया मोफत केल्या आहेत. ग्रामीण व शहरी भागातील महिलांना सुरक्षित व निस्वार्थ आरोग्यसेवा पुरवण्याचं त्यांचं योगदान उल्लेखनीय आहे. याप्रसंगी संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब पाटील यांनी डॉक्टर चोपडे यांच्या तीन दशकांच्या वैद्यकीय सेवेचा आढावा घेत समाजोपयोगी कार्याचं कौतुक केलं. आरोग्यसेवा ही व्यवसायापलीकडे जाऊन खरी समाजसेवा ठरते, हे डॉक्टर चोपडे यांच्या कार्यातून सिद्ध होतं, असं ते म्हणाले. सत्काराला उत्तर देताना डॉक्टर चोपडे म्हणाले, समाजसेवा हेच माझ्या आयुष्याचं ध्येय आहे. रुग्णांच्या चेहऱ्यावरचं समाधान हीच माझी खरी संपत्ती आहे. आगामी काळातही मी अशाच पद्धतीनं समाजोपयोगी कार्यात सक्रिय राहीन, असं त्यांनी नमूद केलं. हा सत्कार सोहळा तीर्थंकर एज्युकेशन सोसायटीचे प्राचार्य doctor D D Chougule sir यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी संस्थेचे संचालक सर्वश्री मिलिंद बिलोडे, महावीर चौगुले, श्री अजित फराटे तसेच प्राचार्य डॉक्टर किरण वाडकर उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.